अणदूर या गावामध्ये आलेला आहे. अणदूर गाव ही माजी आमदार मधुकरराव चव्हाण साहेब यांनी साठ वर्षापासून आमदारकी भोगलेलं गाव आहे आणि पूर्ण तुळजापूर तालुक्याचं या गावाकडे लक्ष आहे, लक्षवेधी आहे. याच्याबद्दल चव्हाण साहेबांचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्या कार्यकर्त्याकडनं जाणून घेऊया की नेमकं काय आहे.
नमस्कार, मी सर्वसामान्य कार्यकर्ता, मी काय नेता नाही. मी चव्हाण साहेबाचं जवळून काम बघितलेलं आहे. पण चव्हाण साहेबाला ज्या काँग्रेस पक्षाने साठ पासष्ट वर्ष सेवा केलेली असताना देखील यावेळेस तिकीट नाकारले, त्यामुळं आम्ही इतके नाराज आहे. मीच नाही, आमचा ग्रुप जे बी व्यापारी संघटना थोडा जे काय असतील ओळखीच्या जवळचे पूर्ण नाराज आहे. पण आम्हाला असं वाटतंय की ह्या जे त्यांनी नाराजी आहे ते आम्ही असं व्यक्त करतो की त्यांचे जे आसू आलेले आहेत त्याचं पूर्ण परिणाम काँग्रेस पक्षाला भोगावा लागेल.
हं. मला सांगा, आता तुळजापूर तालुक्यामध्ये आमदार साहेबांना काँग्रेस पक्षांनी नाकारायचं कारण काय?
तेच म्हणायचं ना मला, इतक्या दिवस जे चव्हाण साहेबांनी काम केलेलं आहे, आतापर्यंत आम्हाला जाणीव होत नव्हतं की बाबा आमच्या जन्मापासून चव्हाण साहेबांनी काँग्रेसचं काम केलेलं आहे. तेच न कळत त्यांनी वयाचा दाखला देऊन चव्हाण साहेबाला तिकीट नाकारलेलं आहे, ते आम्हाला ते कळू शकलं नाही. पण याचं जे परिणाम होणार आहे ते निश्चितच काँग्रेस पक्षाला भोगावं लागेल.
मला सांगा, आपली काही बैठक वगैरे ठरली आहे?
नाही, इथून आम्ही साहेबांनी तर काय बैठक घेतलेली नाही, पण आम्ही अपेक्षा फॉर्म भरलेला होता साहेबांनी, तरी काय त्यांनी काढलेलं आहे त्याच्यानंतर कळालं नाही. आमचा सर्व ग्रुप जे आमचे मित्र कंपनी आहे, आम्ही जाऊन याच्यावर योग्य ते आम्ही बैठक घेऊ आणि काँग्रेसच्या विरोधातच आम्ही निर्णय घेऊ.
ओके.